नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. पहा, आपल्या घरामध्ये आपण सतत कष्ट मेहनत करत असतो. आपल्या घरात कष्ट आणि मेहनत करूनही पैसा हा येत नाही. कधी कधी आपल्या घरामध्ये पैसासुद्धा येतो, परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून आपल्या घरातून पैसा हा निघून जातो. अशा वेळी आपण नेहमी म्हणत असतो की माझं नशीबच खराब आहे, माझ्या नशिबातच या गोष्टी नाही. आपण नेहमी आपल्या नशिबाला देत असतो, परंतु खरं तर आपल्या घरात आपल्या हातून काहीतरी चुका होत असतात आणि यामुळेच आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही आणि यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी ही आलेली असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की जर तुमच्या घरात ही एक वस्तू असेल तर समजून घ्या की आपल्या घरामध्ये गरिबी येण्याचं कारण फक्त ही वस्तू आहे आणि याच वस्तूमुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तसेच कष्ट आणि मेहनत करूनही योग्य मोबदला मिळत नाही. आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून पुन्हा घरातून निघून जातो. म्हणून ही एक वस्तू जी आहेत तर अशी कोणती आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नशिबाला दोष देण्यापेक्षा जर तुमच्या घरात ही एक वस्तू आहे का हे नक्की पहा. जर ही एक वस्तू आपल्या घरात असेल तर आपल्या घरातील गरिबीचं आणि दरिद्रेचं हेच मूळ कारण आहे. अनेक घरांमध्ये जुने मळलेले कपडे किंवा वापरलेले कपडे दोन दिवस तसेच तीन दिवस कधी कधी आठवडाभर सुद्धा तसेच साठवले जातात आणि त्यानंतर ते धुतले जातात. थोडक्यात काय, दररोज कपडे धुण्याचा कंटाळा केला जातो. परंतु पहा, जे कपडे घालून आपण वावरतो, इकडे तिकडे खेळतो, या कपड्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही साठते. एक तर अनेक जणांना उशिरा अंघोळ करण्याची सवय असते. ज्या घरातील लोक सकाळी लवकर उठतात, सकाळी लवकर अंघोळ करून आपल्या घरातील थोरांचे आशीर्वाद घेतात, देवपूजा करतात, त्या घरात दरिद्रता कधीच नांदत नाही. त्या घरामध्ये कधीच दरिद्री येत नाही. त्या घरात लक्ष्मी सातत्याने वाढत राहते. लक्ष्मीचा अखंड स्थायी वास तिथे निर्माण होतो. मात्र अनेक लोक उशिरा अंघोळ करतात आणि अंघोळ केल्यानंतरनं कालचे परवाचे वापरलेले मळकट झालेले कपडे पुन्हा पुन्हा घालतात.
थोडक्यात जी नकारात्मकता आहे ते पुन्हा एकदा स्वतःवर ओढून घेतात. धर्मशास्त्राने दररोज अंघोळ करण्यास, स्नान करण्यास यासाठी सांगितले आहेत की जी काही ना काही नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत आलेली आहेत ती नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी. जी काही दरिद्रता आपल्या अंगाला चिकटलेली असेल ती निघून जावी. अंघोळ केल्यानंतर न ही दरिद्रता तर निघून तर जाते, मात्र तेव्हा आपण अंघोळ करून कालचेच वापरले जुने कपडे परिधान करतो तेव्हा आपण या दरिद्रता देवीचे आमंत्रित करतो की ये आणि पुन्हा आमच्या नशिबावर स्वार कर. ही एक चूक अनेक घरांमध्ये दरिद्रेचं, गरिबीचं कारण जे आहे तर ते बनलेलं आहे. अनेक गृहिणी चार चार पाच पाच दिवस कपड्यांचा ढीग करून ठेवतात आणि त्यानंतर ते कपडे जे आहेत तर ते लॉन्ड्रीवाल्याला किंवा वॉशिंग मशीनमध्ये किंवा जी आपल्या घरामध्ये कामवाली बाई असते तर तिला धुण्यासाठी दिले जातात. ही सर्वात मोठी चूक आहे. आणि ज्या घरात हे वारंवार अशा प्रकारे घडत असेल तर लक्षात घ्या की एक जुना मळकट कपडा आणि जेव्हा अशा कपड्यांचा थर साचतो तेव्हा त्याची घनता जी आहे तर ती प्रचंड वाढत असते. दरिद्रेचा खूप मोठा प्रभाव अशा वस्तूंमध्ये सतत निर्माण होत राहतो. एका कपड्यामध्ये एका ड्रेसने इतकी दरिद्रेची वाढ होणार नाही, त्यातून कित्येक पट जास्त वाढ या कपड्यांच्या ढिगाने होते. आणि म्हणूनच ही गोष्ट जी आहे तर ती आपल्या लक्षात घ्यायची आहेत. जी कपडे जीर्ण झालेले आहेत, जुने झालेले आहेत, घालणे योग्य नाहीत आणि तरीही जर आपण या कपड्यांचा वापर करत असाल तर लक्षात घ्या हे सुद्धा खूप मोठं कारण आहे दरिद्रेचं. आणि म्हणूनच जुने झालेले कपडे किंवा जीर्ण झालेले कपडे म्हणजे खराब झालेले कपडे चुकूनही वापरू नका. यासोबत अजून एक गोष्ट, ज्या बाथरूममध्ये आपण कपडे धुतो, स्नान करतो, या बाथरूमचा दरवाजा सतत बंद असावा. तिला कामापुरतेच उघडे ठेवू शकता, मात्र काम झाल्यानंतर या बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद करा. बाथरूमसोबतच टॉयलेटसुद्धा, कारण या दोन्ही वास्तू अशा आहेत ज्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वात जास्त निगेटिव्ह ऊर्जा जी आहे तर ती बाहेर येते, म्हणजेच नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती पडत असते. आणि जेव्हा हा दरवाजा खुला म्हणजे उघडा असतो तेव्हा ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जी आहे तर ती पसरायला सुरुवात होते, पसरते आणि घरात दुर्भाग्य, दरिद्रता वाढू लागते. अनेक लोकांनी याचा अनुभवसुद्धा घेतलेला आहे. आणि म्हणूनच आंघोळ करताना बकेटमध्ये आपण थोडेफार पाणी जे आहेत तर ते शिल्लक राहतं. एका व्यक्तीची आंघोळ झाल्यानंतर दुसरा व्यक्ती जेव्हा तिथे जाईल तेव्हा त्याने ती आंघोळीचं पाणी चुकूनही वापरू नये.
हे आंघोळीचे पाणी टाकून द्यावं आणि पुन्हा त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बकेट हिसळून घ्यावी, म्हणजे बकेट धुवून घ्यावी आणि यानंतरच आपल्या स्वतःच्या आंघोळीचं पाणी जे आहे तर ते घ्यावं. जेव्हा आपण दुसऱ्यांचं उरलेलं पाणी स्वतःच्या अंगावर घेतो, त्याच पाण्यामध्ये आपल्यासाठी असणारं पाणी जे आहे तर टाकतो, तेव्हा लक्षात घ्या, आंघोळ करताना ते पाणी त्या व्यक्तीच्या नावे होत असतं आणि त्या व्यक्तीची दरिद्रता निघून जावी, सर्व निगेटिव्हिटी निघून जावी, सर्व नकारात्मकता जी आहे तर ती निघून जावी यासाठी ते पाणी असतं. आणि उरलेलं जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर अनेक प्रकारच्या तंत्रमंत्रांमध्ये सुद्धा केला जातो. त्या उरलेल्या पाण्यामध्ये अनेक प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती असते आणि म्हणूनच हे पाणी कधीही वापरू नका, टाकून द्या. बादली बकेट थोडीशी विसळून घ्या आणि आपल्यासाठी जे पाणी आपण टाकू त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. म्हणून जर तुमच्याही घरामध्ये आर्थिक समस्या असेल, गरिबी असेल, दरिद्री असेल आणि तुम्ही ह्या चुका करत असेल तर तुम्ही या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. ह्या चुका करणं बंद करा. हळूहळू तुमच्या घराची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.